नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं ग्रुप सीच्या संदर्भामध्ये, म्हणजे अलाइड कोर्सेस, ज्याच्यामध्ये B P T H, B O T H, B P and O, B S L P या सगळ्या कोर्सेसचा समावेश होतो. तर या बी पी टी एचच्या जे काय राऊंड होणार होता, चौथा राऊंड, तर त्याच्या संदर्भाने नोटीस नंबर थर्टी टू, बत्तीस ही ऑलरेडी पब्लिश केलेली होती. म्हणजे ही ॲक्च्युली कालच आलेली नोटीस होती. या नोटीसच्या संदर्भानं जे तर अ, अतिशय महत्त्वपूर्ण मार्गदर्शन आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे आणि हे कुणासाठी महत्त्वाचं असणार आहे ते पण आपण या ठिकाणी समजून घेऊया. तर सगळ्यात पहिले जो विषय असणार आहे, पहिले शेड्यूल आपण बघूया. तर हे जे शेड्यूल आहे, हे तर चौथ्या राऊंडचं शेड्यूल आहे. हा चौथा राऊंड जो आहे, सी ई टी सेलच्या वतीनं जो कंडक्ट केला जातो आहे, तर याच्यासाठीचा सीट मॅट्रिक्स ऑलरेडी कालच उपलब्ध झालेलं होतं आणि या राऊंडमध्ये चॉईस फिलिंगच्या प्रक्रियेसाठी बारा तारखेपासून, म्हणजे आजपासून सुरुवातसुद्धा झालेली आहे आणि चौदा तारखेपर्यंत ही चॉईस फिलिंगची प्रक्रिया चालणार आहे. म्हणजे ऑलमोस्ट तीन दिवसाचा कालावधी या ठिकाणी विद्यार्थ्यांना जे तर चॉईस फिलिंगसाठी मिळालेला आहे. आता जे विद्यार्थी बी ए एम एस किंवा बी एच एम एसच्या संदर्भानं कट ऑफ रिड्यूस होण्याची वाट पाहत होते, त्यामुळं त्यांनी आतापर्यंत फिजिओथेरपी किंवा इतर अलाइड कोर्सेसला अप्लाय केलेलं नव्हतं, तर असे मुलंसुद्धा आता या राऊंडमध्ये पार्टिसिपेट करू शकतील किंवा त्यांनी करावं असा माझा सल्ला असेल. त्याचं कारण असं आहे, जर आपल्याला आपला जर क्वालिफाईंग क्रायटेरिया आपण क्वालिफाय केलेलं नाही आहे, जसं की ओपन ई डब्ल्यू एससाठी एकशे चौवेचाळीस किंवा रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये एकशे तेरा प्लस गुण नसतील, तर ऑब्वियसली आपण इलिजिबल नाही आहे. तर अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला रिपीट करायचं नाही आहे किंवा अदर स्टेटमध्ये, विशेषतः समजा आता रिझर्व्ह कॅटेगरीच्या मुलांना पंजाबमध्ये जे महाराष्ट्राचं रिझर्वेशन आहे समजा, ते कंटिन्यू करून तिकडं पण जाता येतं, पण बाहेर जायचं नाही आहे, तर असे मुलं बी पी टी एससाठी सहभागी होऊ शकतात, चॉईस फिलिंग करू शकतात. याचबरोबरीनं ऑलरेडी नोटीस नंबर तेहतीसच्या माध्यमातून बी एम एस, बी एच एम एसचा सुद्धा शेड्यूल आलेला आहे. तिकडेही चॉईस फिलिंग करू शकतात. जर तिकडं काही संधी मिळाली नाही तर किमान फिजिओथेरपीला आपल्याला प्रवेश मिळू शकतो आणि हा ऑनलाईन राऊंड आहे. या सगळ्या ठिकाणी कॅटेगरी बेनिफिट लागू असतात. त्यामुळे चांगली संधी, जर आपल्याला बाहेर राज्यात पण जायचं नाही आहे किंवा आपण क्वालिफाय नाही आहे आणि बी एम एसचा कट ऑफ किंवा बी एच एम एसचा कट ऑफ रिड्यूस होण्यासाठी आपण नीट स्कोअरचं जे काय क्वालिफाईंग क्र क्रायटेरिया कमी होणार आहे त्याची वाट पाहतोय, तर ती वाट पाहण्याच्या संदर्भाने आपण वाट नक्की पाहावी, पण हातामध्ये एखादा ऑप्शन आपण घ्यावं असा माझा एक आपुलकीचा सल्ला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून असेल. माझ्याकडे ऑलरेडी असे विद्यार्थी एनरोल आहेत की जे आता अ, अनेक दिवसापासून एनरोल आहेत आणि ते सुद्धा या बी एम एस, बी एच एम एसच्या संदर्भानं, कट ऑफ कमी होण्याच्या संदर्भानं वाट पाहत आहेत.
तर ही परिस्थिती अनेक मुलांवर असू शकते, परंतु माझा एक प्रामाणिक सल्ला असा आहे, तर आपल्याला रिपीट पण करायचं नाही आहे. पंजाबसारख्या राज्यामध्ये समजा एखादा रिझर्व्ह कॅटेगरीमधला विद्यार्थी पण त्याला तिकडं जायचं पण नाही आहे, तर किमान बी पी टी एचचं म्हणजे फिजिओथेरपी वगैरे हातात घेऊन ठेवा. आणि कट ऑफ रिड्यूस जर भविष्यात झाला तर हा ग्रुप सी आहे. ग्रुप बीमध्ये जर तुम्ही I Q कोट्यातनं, मॅनेजमेंट कोट्यातनं गेलात आणि मिळालं योगायोगानं ॲडमिशन, तर कदाचित तुम्हाला हे ॲडमिशन विड्रॉ करून तिकडं जाण्याची सुविधासुद्धा उपलब्ध होऊ शकते. त्यामुळं कट ऑफ रिड्यूस होण्याच्या संदर्भाने आपण वाट जरूर पाहावी, पण फिजिओथेरपीला किंवा इतर जे काय अलाइड कोर्सेस आहे त्याला प्रवेश घेऊन. तर आता आपण हे जे काय नोटीस नंबर थर्टी टूमध्ये आलेलं शेड्यूल होतं ते समजून घेऊया. बारा तारखेपासून चौदा तारखेपर्यंत चॉईस फिलिंग होती, म्हणजे या चॉईस फिलिंगचा आजचा ऑलरेडी हा पहिला दिवस होता. उद्या आणि परवा ही संधी उपलब्ध असेल. सोळा तारखेला हा राऊंड जाहीर होईल. आता याच्यात फार भारी गंमत आहे. बी एम एसचा जो काय शेड्यूल आलेला आहे नोटीस नंबर तेहतीसमध्ये, या नोटीस नंबर तेहतीसमध्ये तेरा आणि चौदाला चॉईस फिलिंग आहे आणि पंधराला राऊंड लागणार आहे. म्हणजे काय झालं तर विद्यार्थ्यांना फिजिओथेरपीला नंबर लागेल की नाही लागेल त्याच्या अगोदर आपल्याला B M S B H M एससाठी सुद्धा प्रयत्न करता येणार आहे. त्यासाठी सुद्धा आपण चॉईस फिलिंग करू शकतो, म्हणजे आपलं नुकसान काही होणार नाही. त्यानंतर हा सोळा तारखेला शेड्यूल जाहीर झाला म्हणजे सिलेक्शन लिस्ट आल्यानंतर सतरा तारखेपासून एकोणावीस तारखेपर्यंत विद्यार्थ्यांना संबंधित कॉलेजला जाऊन रितसर रिपोर्टिंग करण्यासाठीचा वेळ उपलब्ध आहे. अर्थात ते फक्त तीन दिवस आहे, पण ठीक आहे, आता बऱ्यापैकी ॲडमिशन्स प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. जवळजवळ दोन हजार सव्वा दोन हजारच सीट्स आता फिजिओथेरपीचे राहिलेले आहेत. ज्या मुलांना <clears throat> या ठिकाणी ॲडमिशन प्रक्रिया झाल्यानंतर ह्या चॉईस फिलिंगच्या आधारावर, म्हणजे आपण जे आता या राऊंडमध्ये चॉईस फिलिंगची प्रक्रिया करतोय या चॉईस फिलिंगच्या आधारावर पुढची लिस्ट ही जाहीर होणार आहे. म्हणजे आपण त्याला ऑनलाईन स्टे राऊंड वन म्हणूया किंवा सिक्वेन्समध्ये हा पाचवा राऊंड असेल. वीस तारखेला ही ही सिलेक्शन लिस्ट आपल्याला उपलब्ध होईल. यासाठी सेपरेट चॉईस फिलिंग होणार नाही. सतरा तारखेपासून नऊ एकोणावीस तारखेपर्यंत साडेपाचपर्यंत ॲडमिशन प्रक्रिया राबवली जाईल, जी की आता आपण उद्या चॉईस फिलिंग करतोय त्याच्या संदर्भानं. सेम चॉईस फिलिंगच्या आधारावर वीस तारखेला राऊंड जाहीर होईल आणि या राऊंडमधून जे मुलांचे सिलेक्शन होतील अशा मुलांनी एकवीस तारखेपासून तेवीस तारखेपर्यंत संबंधित कॉलेजला जाऊन रितसर रिपोर्टिंग करायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय तर फिजिओथेरपी आणि जे अलाइड कोर्सेस आहे यांचे तीन राऊंड पूर्ण झालेले होते. चौथा आणि पाचवा राऊंड या शेड्यूलमध्ये दिलेला आहे. आता हे ऑनलाईन राऊंड होते. यानंतर सुद्धा याच शेड्यूलमध्ये जे तर पुढचा एक टेबल दिलेला आहे. तर जे प्रायव्हेट कॉलेजेस असतील आणि मायनॉरिटी कॉलेजेस असतील तर यांचं इन्स्टिट्यूट लेवलचं शेड्यूलचं सुद्धा नियोजन या वेळापत्रकाचं प्लॅनिंग याच्यात आपल्याला पाहायला मिळते.
हे दोन राऊंड झाल्यानंतर जर काही प्रायव्हेट कॉलेजेसला सीट उपलब्ध राहिल्या तर त्या ठिकाणी जे इतर विद्यार्थ्यांना चोवीस तारखेला पब्लिकेशन ऑफ व्हॅकन्सी पोझिशन येईल. पंचवीस तारखेपासून सव्वीस तारखेला स सत्तावीस तारखेपर्यंत to eligible desire candidate must apply in person or any respective in person or any person in the respective college in the prescribed format. म्हणजे या ठिकाणी फिजिकल ॲप्लिकेशन सबमिट करायचं असणार आहे आणि सत्तावीस तारखेला त्या संबंधित कॉलेजच्या नोटीस बोर्डवर आणि त्याच्या वेबसाईटवर एकूण जी काय यादी असेल, अप्लाय केलेल्या मुलांची यादी असेल, सिलेक्शन कॅन्डिडेट आणि वेटलिस्टेड कॅन्डिडेटची यादी असेल, ती पब्लिश होईल. आणि ज्या मुलांचं सिलेक्शन होईल त्या मुलांनी अठ्ठावीस तारखेपासून एकोणतीस तारखेपर्यंत त्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं आहे. त्यानंतर जर काही सीट्स उपलब्ध राहिल्या तर जे उपलब्ध आहेत ते अशा पद्धतीनं जो हजर असेल त्याला या पद्धतीनं एकोणतीस तारखेला लिस्ट पब्लिश होईल आणि तीस तारखेपासून, अच्छा, एकच दिवस दिला आहे, तीस तारखेला या मुलांनी ॲडमिशन त्या ठिकाणी घ्यायचे असणार आहे. सो अशा पद्धतीनं हे फिजिओथेरपीच्या पुढच्या दोन राऊंडचं जे की ऑनलाईन पद्धतीने होतील आणि इन्स्टिट्यूट लेवलचे राऊंड त्यामध्ये पहिला आणि त्याच्यानंतर जर रेसिज्युअल वॅकन्सी जर काही सीट उरल्या तर प्रत्यक्ष जो हजर आहे तो त्या पद्धतीने हे राऊंड जे ते त्या ठिकाणी पूर्ण होतील. आता ही जी काय नोटीस आहे, नोटीस नंबर थर्टी टू, तर ह्या नोटीसच्या माध्यमातून जे मुलं इलिजिबल नाही आहे तर आपण ते शेड्यूल व्यवस्थित समजून घ्यायचं आहे आणि दिलेल्या गाईडलाईनप्रमाणे ही सगळी आपण प्रक्रिया पूर्ण करावी असा एक महत्त्वाचा सल्ला आपल्याला या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.